आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना माझं मंथली पेमेंट किती कसं मिळतं सांगितलं. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा व्हिडिओ काय असणार आहे हे तर तुम्हाला व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल. गेली 2 दिवस झाले या विषयावरती ना खूप चर्चा चालू आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, पण त्याआधी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे मला, कारण तुम्हाला काल पोस्ट दिसली असेल, काहींना दिसली असेल, काहींना नसेल दिसली, म्हणून सांगते. माझ्या डोक्याला टिकली नाही, कारण माझे मोठे सासरे म्हणजे मिस्टरांचे काका, तर त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं ना, त्यामुळे मग आम्हाला सुतक आहे आणि 10 दिवस टिकली लावायची नसते डोक्याला, म्हणून मी टिकली काढून टाकलेली आहे. दावा झाल्यानंतरच टिकली लावणार आहे. आणि सुतक असल्यामुळे मला बहिणीच्या घरी पण जाता येत नाही, कारण उद्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे सौरभचा, तर तिथे पण मला जाणं म्हणजे शक्य नाही, कारण चालतच नाही ना सुतक असल्यानंतर देवाच्या कार्यक्रमाला नाही जाता येत. तर चला, यानंतर आता मी जे काही बोलेल ते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐका, कारण गेली 2 दिवस झाली मला असं झालं होतं की मी या विषयावरती कधी तुमच्याशी बोलेल, कारण माझ्या पेमेंटवरून खूप चर्चा झालेली आहे आणि मला एवढा पेमेंट मिळतो असा सर्वांचा समज झालेला आहे. तर म्हटलं चला त्याबद्दलच थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे. तर आता माझी यूट्यूब जर्नी कशी आहे यावरती मी व्हिडिओ तर मागे केलेलाच होता, पण बऱ्याच ताईंना माहीत नाही, कारण बऱ्याच आता ताई नवीन आलेल्या आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. तर पुन्हा एकदा तुम्हाला माझी यूट्यूब जर्नी मी शेअर करेल, कसं मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि 2 वर्षात मी इतक्या लवकर झटपट इथपर्यंत कशी पोहोचली, या मागचं काय कारण आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. आजच्या व्हिडिओमधून तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळणार. तर हा व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच आहे की खूप दिवसांपासून मला बऱ्याच कमेंट येतात की ताई तुमचं पेमेंट किती ते पण सांगा. आणि काल परवाच्या व्हिडिओमध्ये एका यूट्यूबरने माझं पेमेंट सांगितलं, 1,95,000 मंथली पेमेंट सांगितलं आणि त्यावरती मी रिप्लाय दिलेले की नाही एवढं पेमेंट नाही येत मला. तर हे सत्य आहे, गणपती बाप्पा घरातच आहे, सर्व काही ऐकतात, मी जे पण बोलते ते एक ना एक शब्द खरा आहे, पण तो तुम्हाला पटू किंवा नाही पटू ते तुमच्या मनावर, पण मी जे काही सांगते ते तुम्ही नक्कीच ऐका. तर त्या ताई खोटं बोलताय असं पण मी म्हणत नाही, असं पण नाही म्हणत. ह्या महिन्याचं पेमेंट माझं आहे जास्त, पण 1,95,000 नाही आहे, मिळालं पण असतं मला तेवढं, पण ते का मिळालं नाही ते पण सांगते तुम्हाला.
ह्या महिन्यात तर पूजाचं लग्न होतं, हे तर तुम्हाला माहिती आहे. पूजाचं लग्न सर्वांनाच आवडलं, मस्त राजेशाही पद्धतीमध्ये झालं. खूप साऱ्या ताईंनी निगेटिव्ह कमेंट पण केला यावरती, पॉझिटिव्ह कमेंट पण भरपूर आल्या. तशा तर मला निगेटिव्ह कमेंट अगदी थोड्या आल्या, जास्त नाही, कारण प्रत्येक जण रोज माझा व्हिडिओ बघतं तर व्हिडिओमधून समजतंच आमचं घरामध्ये काय चालू आहे. सर्व काही मी डेली रुटीन तुमच्याशी शेअर करत असते, त्यामुळे एवढ्या जास्त मला निगेटिव्ह कमेंट नाही आहे. पण 2 दिवसापासून ही चर्चा चालू आहे, तर म्हटलं चला एक मस्त व्हिडिओ तुमच्यासोबत करू शेअर. तर ज्या पण ताई आहेत त्यांनी माझं पेमेंट सांगितलं, त्यांनी सर्वच मोठ्या मोठ्या यूट्यूबरांचं पेमेंट सांगितलं, तर त्यांचा पण अंदाज काही चुकीचा नाही आहे. 1,95,000 माझं पेमेंट मंथली सांगितलं, पण ते कोणत्या महिन्याचं, ह्या महिन्याचं, त्यात पण मला ते एवढं पेमेंट मिळालं नाही. मिळालं असतं पण ते का मिळालं नाही, कारण बरेचसे व्हिडिओ आहे ना माझे कॉपीराईट होते, कारण बऱ्याचशा व्हिडिओंना आहे ना कॉपीराईट आलेला आहे. पूजाचं संगीत, बरेचसे लग्नाचे काही व्हिडिओ मी शेअर केलेले आहे, तर सर्व काही व्हायरल गेलेले आहे. 1,70,000, 1,40,000, म्हणजे 1 लाखाच्या पुढेच व्ह्यूज आहे त्यांना. तर असे व्हिडिओ आहे ना मी जे टाकलेले, ज्याला म्युझिक गाणं टाकलेले आहे, तर मूव्हीचे गाणे चालती नाही ना यूट्यूब चॅनलवरती, तर त्यांना कॉपीराईट आला. तर तसे व्हिडिओ बरेच आहे तुम्ही बघितले, त्यामुळे मग त्या व्हिडिओचे मला काही पैसे मिळाले नाही. पण ज्या पण ताईंनी माझ्यावरती व्हिडिओ केला तर त्यांना ते कदाचित माहीत नसेल की व्हिडिओला कॉपीराईट आल्यानंतर याचा 1 रुपयासुद्धा यूट्यूब देत नाही आपल्याला. जर दिले असते पैसे तर मला 1,95,000 किंवा 1,90,000 आलेच असते. आणि पेमेंटमधून पण काही टॅक्स कट केला जातो, ते पण सांगते. आपल्याला पेमेंट आल्यानंतर त्यातून टॅक्स पण कट होतो आपला. आणि माझं त्यांनी ह्या महिन्याचंच पेमेंट सांगितलं, या आधीचं पेमेंट नाही सांगितलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ केला आहे, तो पण पुन्हा तुम्ही बघा, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक महिन्याला नाही एवढं पेमेंट मिळत. जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलं, जवळपास मला 2 वर्ष झाली, 2 वर्षात मी इथपर्यंत आली आणि झपाट्याने आली. माझ्या चॅनलची ग्रोथ छान आहे, व्ह्यूज रोजचे छान असतात. आता हा विषय आपण नंतर बोलू, पण पेमेंटचा आधी बोलू. तर माझं जे पेमेंट आहे मंथली ते ठराविक नसतं, ठराविक एवढेच मिळतात मला असं नसतं, व्ह्यूजवर असतं पेमेंट, जितके आपल्याला व्ह्यूज तितकं आपलं पेमेंट असतं. पण या आधीचं पेमेंट माझं कमी होतं. जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलं तर पहिलंच पेमेंट मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. माझं पहिलं पेमेंट होतं 11,500. 11,500नंतर मग मला 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 60, 70, 80 असं मिळत मिळत गेलं.
तर 3-4 महिन्यापासून माझं पेमेंट जवळपास 70-80च्या आसपास आहे. त्याआधी 50-60 असं मिळायचं. आणि प्लस कोलॅबरेशन जे मी काही बाहेर ॲड वगैरे करते त्याचं वेगळं असतं, ते वेगळे पैसे असतात. असं धरलं तर 1 लाखाच्या आसपास माझं पेमेंट असतं मंथली. पण त्यांनी खूप जास्त सांगितलं 1,95,000, तर एवढं पेमेंट नाही आहे माझं. या महिन्याचं आहे 1.30 1.35पर्यंत माझं पेमेंट याच महिन्याचं आहे, फक्त 95 नाही आहे, 1,95,000 नाही आहे. मिळालं असतं पण व्हिडिओला कॉपीराईट आला ना म्हणून ते मिळालं नाही. आणि आता तुम्ही बघा माझे व्ह्यूज पुन्हा कमी झालेले आहे, कारण आता लग्न सर्व काही झालेलं आहे पूजाचं. फंक्शनचे व्हिडिओ आता सध्या मी टाकत नाही, कारण जे होते ते सर्व टाकलेले आहे. आणि आता सौरभचं लग्न तर पुन्हा व्ह्यूज वाढण्याची शक्यता आहे आणि तेव्हा वाढले तर ठीक आहे, 1 लाखाच्या पुढे गेले तर. पण आता पुन्हा व्ह्यूज आपले पहिल्यासारखे आलेले, 50-60च्या आसपास व्ह्यूज आहे रोजचे. तर पुन्हा माझं पेमेंट कमी होऊ शकतं ना, हे पण तुम्ही समजून घ्या. या महिन्यात तेवढी मेहनत पण मी केली, तुम्हीच बघत होते माझी धावपळ, कुठे कुठे मी जायची, किती शॉपिंग, किती धावपळ. शेवटी मेहनतीचाच पैसा आहे. माझ्या मुलीचं लग्न तिच्या मनानुसार केलं, थाटामाटात केलं, कारण तिने पण आम्हाला जेवढं कमवलं तेवढं आम्हालाच दिलं, लग्नासाठीच खर्च केले तिने, म्हणून आम्ही पण तिच्या मनासारखं लग्न केलं. पैसा आला म्हणून केलं, बिझनेस चांगला चालू आहे. आता आमचे लाडू मसाले पूर्ण भारतामध्ये जातात, बऱ्याच ताईंनी घेतलेले लाडू मसाले, तर तुम्ही टेस्ट करून मला कमेंट करतात बघा तुम्ही, प्रत्येकाच्या कमेंट चांगल्या असतात मसाला लाडूबद्दल. आणि आपले मसाले लाडू आता आम्ही म्हणजे आमचा बिझनेस आहे ना थोडासा पुढे अजून वाढवतोय. 50% मला यूट्यूबकडून मिळत आहे, तर 50% मला माझ्या बिझनेसमधूनही मिळत आहे, कारण माझा बिझनेस पण तेवढाच ग्रो करतोय. माझे सर्व काही पदार्थ एकदम चांगल्या क्वालिटीचे बनवलेले असतात आणि मी तुम्हाला दाखवून सर्व रेसिपी बनवते. आणि प्लस माझा रेसिपी किचन चॅनल पण आहे, बऱ्याच ताईंना माहीत नसेल म्हणून सांगते. माझे 2 चॅनल आहे, दोन्ही चॅनलवर मला पेमेंट मिळतं. दोन्ही चॅनलचं पेमेंट मिळून मी तुम्हाला सांगते, मंथली मला 70-80च्या आसपास पेमेंट मिळायचं. यूट्यूबचं पेमेंट सांगायची परवानगी नाही आहे, पण तरीही मी सांगितलं आहे तुम्हाला पेमेंट मंथली. त्याआधी मला कमीच मिळायचं, 40, 50, 55, 60 असं मिळायचं. मग वाढत वाढत आत्तापर्यंत मी इथपर्यंत पोचली. आता तुम्हाला हे तर क्लिअर झालं असेल की माझं महिन्याचं मंथली पेमेंट, आता या महिन्यात मला चांगलं पेमेंट आहे, पुढच्या महिन्यात पुन्हा कमी होईल. हां, कोलॅबरेशन म्हणा, ॲड म्हणा, हे जे काही मी करते ना याचं वेगळं पेमेंट असतं. आणि ॲड पण मी खूप जास्त करत नाही, तुम्ही बघा माझ्या ॲड पण कमी असतात, ज्या चांगल्या असतात तेच मी करते. आणि ज्या काही फसवणुकीच्या ॲड असतात त्या मी करतच नाही, नाही म्हणून सांगते. काही काही ॲड तर मी अशा फ्रीमध्ये पण करते, काही काही कोणाचे प्रोडक्ट्स असेल तर ते मी असे पण सांगून देते, जेणेकरून त्यांना फायदा होईल असं पण सांगत असते मी.
आणि हां, अजून एक सांगायचं आहे मला की मी तुम्हाला पहिल्यापासून जिथे दिसते मी तिथेच आहे अजून पण. मी अजून काही चेंज केलं नाही, घरामध्ये नाही चेंज केले ना बाहेर काही खरेदी केलं आहे, म्हणजे मोठं काही असं काही खरेदी केलेलं नाही आहे. आता बरेच यूट्यूबर आहेत ज्यांनी फ्लॅट घेतले, काहींनी बंगला बांधला, काहींनी फोर व्हीलर घेतली, काहींनी स्कूटी घेतली, छोटे मोठ्या खरेदी. हां, पूजाला मी सोन्याचा हार केला, पण तो पण कसा केला की आमच्याकडे मुलीला आहेर करतात, मग मामा, मावशी, काकू, काका, आजी, बाबा सर्वांनीच पूजाला पैसे दिले होते. कोणी 15, कोणी 20, कोणी 25, सर्वांचे पैसे एकत्र करून मी तिला तो शाही हार केला, तिच्याच पैशांमध्ये केला. हे पण क्लिअर करते, कारण आमच्याकडे मुलीला सोनं देत नाही, जे काय आहे ते मुलाकडचेच घालतात मुलीवर सोनं. पण मी म्हटलं पूजाला पुढे मागे नाशिकला शिफ्ट व्हायचंय, पुन्हा एवढा संसार इथून तिथे तिथून इथे करण्यापेक्षा सोन्याचा दागिना करून देऊ, कारण त्यांच्या घरात पण खूप सारे भांडे आहे. तर तिच्या घरचे पण बोलले की संसार घेऊ नका, तुम्ही तुमच्या मुलीलाच काहीतरी वस्तू करा, कारण वस्तू कधी पण कामी येते. त्यामुळे आम्ही तिला हार करून दिला. नाहीतर मी अजून पण ह्याच घरात आहे, मी दुसरीकडे जागा नाही घेतली, फ्लॅट नाही घेतला किंवा काही नाही. पुढे पुढे सांगूच शकत नाही. पुढे बऱ्याच ताई म्हणतात की तुम्हाला हे घर पुरत नाही, वरती बांधा. पण पहिलं काम आमचं होतं मुलीचं लग्न करणं, कारण शेवटी आपल्या पुढे मुलगी डोळ्यासमोर दिसते, तिचं लग्न करायचं जास्त महत्त्वाचं होतं ना त्यावेळेस. म्हणून घर बांधणं किंवा फ्लॅट खरेदी करणं असं आमच्या डोळ्यासमोर अजिबात नव्हतं. अजून राहुलचा करिअर आहे, त्याला पण पुढे अजून शिकायचं आहे, कोर्स करायचे, त्याचं पण बघायचं आहे आम्हाला. आता बिझनेसमध्ये पण थोडंसं वाढवतोय आम्ही. तर तुम्हीच सांगा आता, मी पहिल्यापासून तुमच्यासमोर अशीच दिसते, माझं राहणीमान पण असंच आहे, माझ्यामध्ये काही चेंजेस झाले तर ते तुम्ही सांगू शकता मला कमेंटमध्ये. मी आहे तशीच आहे. खूप साऱ्या ताई म्हणतात की ड्रेस घाला, पण आमच्या घरामध्ये म्हणजे नाही एवढं आवडत कोणाला ड्रेस घालून राहिलेलं. बाहेर फिरायला गेले तर मी घालते, पण घरामध्ये नाही चालत, कारण सर्व नातेवाईक सासरचे माहेरचे जवळ राहतात. आणि कसं आहे, पहिल्यापासून सवय असली तर काही वाटत नाही, पण असं अधूनमधूनच काही करायचं म्हटलं तर थोडंसं वेगळं वाटतं ना. तर म्हटलं चला साडी वगैरे घालायला आवडते मला. आणि आता माझी यूट्यूब जर्नी याबद्दल थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे. आता मी 2 वर्ष झाले माझं यूट्यूब चॅनल चालू करून, पण मी सर्वात जास्त व्हायरल कशामुळे झाली आहे तुम्हालाही माहिती असेल. मी फक्त माझ्या कलेमुळे, माझ्या रेसिपीमुळे, माझ्या ह्या दोन्ही हातांमुळे व्हायरल झाली आहे. कारण मी स्वयंपाकामध्ये पहिल्यापासूनच हुशार, म्हणजे मला सर्वच भाज्या वगैरे छान प्रकारे करता येतात आणि माझी रेसिपी सांगण्याची पद्धत, करण्याची पद्धत सर्वांना आवडते. त्यामुळे मी माझा किचन चॅनल पण चालू केला.
आणि उन्हाळ्याचे पदार्थ ज्यावेळेस मी बनवले त्यावेळेस माझे ते सर्व काही पदार्थ व्हायरल गेले आणि त्यानंतर मी खूप सारे सबस्क्रायबर मला मिळाले, म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली खूप मोठी झाली. तर हे सर्व काही गुण लहानपणापासूनच आपल्यात असतात, पण आपल्याला ते दाखवता येत नाही आणि मला यूट्यूबमार्फत ते दाखवता आले, माझ्यात काय काय गुण आहे किंवा काय काय कला आहे. तसं तर तिसरी चौथीला असल्यापासूनच आमच्या आईने आमच्या सर्वच बहीण भावांवरती खूप छान संस्कार केलेले आहे. लहानपणापासूनच आईने घराची जबाबदारी, घरातली कामं, धुणी भांडी असो किंवा मग खूप सारे काम असतात घरातले, सर्व काही आम्हाला शिकवले. म्हणून मला ह्या सर्व काही गोष्टी येतात. खूप साऱ्या ताई मला बोलतात की ताई तुम्ही किती हुशार आहात, तुमच्यामध्ये किती एनर्जी आहे, किती काम करतात तुम्ही. तर हे सर्व काही संस्कार मला माझ्या आईवडिलांनीच दिलेले आहे, म्हणून आजपर्यंत तुम्हाला माझे एवढे सर्व काही व्हिडिओ आवडतात. आणि खूप साऱ्या ताई अशा आहे ना की मला कॉल करून माझ्याशी बोलतात, रडतात कॉलवर की ताई तुमच्यामुळे आम्हाला खूप आनंद मिळतो, तुमचे व्हिडिओ बघताच आम्ही आमचं दुःख विसरतो. खूप साऱ्या ताई आहे त्या पण ऐकत असेल माझं बोलणं, ज्याने ज्याने मला कॉल केले ना त्या पण ऐकत असेल की मला एक मनाला कुठेतरी समाधान वाटायचं की नाही, आपण यूट्यूब चॅनल चालू केलं पण आपल्यामुळे खूप लोकांना फायदा झाला. म्हणजे खूप साऱ्या ताई त्यांचं दुःख विसरतात, आपले व्हिडिओ बघून खूप आनंद वाटतो त्यांना, खूप काही शिकायला मिळतं त्यांना आपल्या व्हिडिओमधून. ह्या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होतो. मग पैसा काही आज आहे उद्या नाही आहे, पण शेवटी माणुसकी महत्त्वाची, हे पण लक्षात ठेवा. ज्या पण ताई निगेटिव्ह कमेंट करतात ना, मुलीच्या लग्नाला एवढे पैसे उधळले किंवा यूट्यूबमार्फत तुम्हाला एवढा पैसा मिळतो, मी कधी तुम्हाला वाईट बोललेली आहे का? एखादी दोन कमेंट मला खटकली तर त्यावरती मी उत्तर देते, जेणेकरून खरं काय आहे ते लोकांना समजावं म्हणून उत्तर देते, नाहीतर मी जास्त कोणाला बोलत पण नाही. पण जर चुकीचे आरोप झाले आपल्यावर तर कुठेतरी मनाला वाईट वाटतंच ना. तर यूट्यूब हे असं एक स्थान आहे म्हणजे की ज्यामधून आपण खूप काही शिकतो, खूप काही घेण्यासारखं असतं यूट्यूबमधून. ज्या चांगल्या गोष्टी त्या तुम्ही नक्कीच घ्या, एवढंच मला बोलायचं आहे. आणि अजून एक सांगायचं आहे की माझं शिक्षण खूप जास्त नाही आहे. मी नववीमध्ये असताना नववी पास झाली आणि दहावीमध्ये मी जाणारच, तर सुट्ट्यांमध्येच माझ्या आईवडिलांनी माझं लग्न जमवलं, त्यामुळे खूप जास्त मला शिकता आलं नाही. नाहीतर वर्गात मी टॉपर होते, हुशार होती, मला सर्व काही इंग्लिश येतं बोलता, वाचताही येतं. कधी कधी मी इंग्रजी शब्द बोलते, काहींना खटकतं की फार इंग्रजी बोलतात, पण असं नाही की मी खूप हुशार आहे आणि खूप शिक्षण झालं आहे म्हणून इंग्लिश बोलते. कधी कधी काय होतं, मुलं आता शिकलेली आहे, राहुल पूजाचं शिक्षण चांगलं आहे, तर मुलं इंग्लिश शब्द जास्त वापरतात. तुमचे पण मुलं बोलत असतात बघा, घरामध्ये अर्ध तर मुलं इंग्रजीच बोलतात, अर्ध मराठी बोलतात आणि सतत आपल्या कानावर ते शब्द पडतात, म्हणून आपल्या तोंडातून नकळत इंग्रजी शब्द निघून जातो.
मला तर जास्त इंग्रजी बोलता येत नाही, तोडकं मोडकं मी कधीतरी बोलत असते, पण बऱ्याच जणांना ते खटकतं. पण मी शुद्ध मराठी बोलण्याचाच प्रयत्न करते कायम व्हिडिओमध्ये, कारण माझी फॅमिली साधी सिंपल भोळी आहे हे मला पण माहिती आहे की माझ्यासारखीच आहे माझी यूट्यूब फॅमिली, म्हणून मी तुमच्याशी तुमच्यासारखंच राहते. आता इथून पुढे मी किती दिवस व्हिडिओ करते, किती वर्ष करते मला माहीत नाही. जोपर्यंत मला चांगले चांगले व्हिडिओ तुमच्याशी शेअर करता येईल, म्हणजे दाखवता येईल, तोपर्यंत मी करेलच. आणि खूप साऱ्या ताई मला म्हणतात की ताई लक्ष देऊ नका, एक दोन कमेंट जरी निगेटिव्ह आली तर. पण कसं आहे, पेमेंटचा सर्व काही हा इश्यू होता, म्हणजे पेमेंटबद्दल चर्चा झाली ना, म्हणून म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगूनच देऊ की माझं पेमेंट किती आहे. या महिन्याचं पेमेंट चांगलं आहे माझं, पण पुढच्या महिन्यात कमी पण होऊ शकतं. आणि ज्या ताईंनी माझ्यावर व्हिडिओ केले किंवा माझ्याबद्दल काही सांगितलं आहे तर चांगलंच सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दुसरा व्हिडिओ टाकला आहे त्यांनी सकाळी, तर मी तो बघितला, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी चांगलं सांगितलं आहे माझ्याबद्दल, त्या वाईट काहीच बोलल्या नाही. एवढंच की त्यांना माहीत नव्हतं कॉपीराईट आलेले व्हिडिओचे पैसे मला मिळालेले नाही आहे, तेवढंच मला सांगायचं होतं. मिळाले असते तर 1,90,000 पेमेंट माझं असतं, पण नाही आहे. पण ठीक आहे, जे काही आहे ते आहे. अजून पेमेंट झालेलं नाही माझं, होईल 24 तारखेला, तेव्हा समजेल. तर चला आता तुम्हाला अजून काही प्रश्न पडलेले असेल तर मला तसं नक्कीच कमेंट करा. पण आज माझं मन म्हणजे हलकं झालं आहे तुमच्याशी बोलून. एक ओझं म्हणतात ना, मनावर दडपण आलं होतं. मला कालपासून असं झालं होतं की मी कधी तुम्हाला हे सर्व काही सांगल, पण काल वेळ वेगळी होती, सांगता येत नव्हतं. पण म्हटलं चला आज सर्व काही मी तुमच्याशी बोलली. अजून काही तुम्हाला मला प्रश्न विचारायचे असेल तर नक्कीच विचारा. पण माझी यूट्यूब फॅमिली खूप चांगली आहे, कारण खूप खूप साऱ्या ताई मला समजून घेतात किंवा म्हणतात की ताई टेन्शन घेऊ नका, फ्री राहा, तुमच्या व्हिडिओमध्ये खूप पॉझिटिव्हिटी राहते, आम्हाला खूप छान वाटतं व्हिडिओ बघायला, आमच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. म्हणून मग मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ इथून पुढे घेऊनच येत जाते, येत राहील. आणि अजून राहुल दादाचं लग्न करायचं आहे ते पण बघायचं असेल तर त्याचंही लग्न मी खूप छान करेल, त्याच्या मनासारखं करेल. आणि चला आजच्या व्हिडिओमध्ये मला जे काही बोलायचं होतं ते तर मी बोलली. मिस्टर शेतातून आले, झोपले, आराम करताय, पाणी भरायला गेले होते कांद्याच्या रोपाला, कांदे लावायचं चालू आहे. शेतीतून पण 6 महिन्यांनी उत्पन्न निघतं आमचं. आता शेतीतलं उत्पन्नाचं तुम्हाला माहितीच आहे, शेतकऱ्याचं कसं असतं, कधी फायदा होतो कधी नुकसान होतं. आमचं पण तसंच आहे, कधी पैसे मिळतात कधी जास्त जातात, असं आहे. म्हणून आम्ही हा घरगुती बिझनेस लाडू मसाले चालू केलं. मुलांचं शिक्षण होतं, पूजाचं एज्युकेशन लोनवरच शिक्षण झालेलं आहे. तुम्हाला याआधी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आमच्याकडं खूप पैसा असताना पहिल्यापासून तर मी माझ्या मुलीला एज्युकेशन लोन काढायला लावलं नसतं. पूजाचं शिक्षण पूर्ण डॉक्टरचं एज्युकेशन लोनवरती झालेलं आहे. आज पण ती 5,000 रुपये महिना बँकेला भरते.
ती जरी जॉब करते तरी. आणि आता MDचं ॲडमिशन घेतलं आहे ना तिने, तर तिथं 8 लाख रुपये तिला फीस सांगितली. तिथे पण पूजाने त्या सरांना रिक्वेस्ट केली की माझी फी कमी करा, तिथे 50,000 कमी केले त्यांनी, 7.5 लाख रुपये तिथे भरायचे आम्हाला. आता ती काय भरले तिने, काय भरायचे बाकी आहे, जसे येईल तसे आम्ही भरू. आणि तिच्या सुखी संसारामध्ये ती खूप आनंदी आहे, या गोष्टीचं एक समाधान आहे. अजून एक सांगायचं आहे की काल सकाळी मी पूजाचा व्हिडिओ शूट केला होता गोंदेश्वर मंदिरामध्ये, इथे सिन्नरमध्ये. तीळ संक्रांतीचा जो काही लुक असतो ना काळ्या ब्लॅक साडीवरती, तर तिळाचे दागिने घालून, आणि ते सर्व काही व्हिडिओ तुम्हाला मी टाकले नाही काल, कारण काल परिस्थिती वेगळी होती आणि आज पण व्हिडिओ टाकला नाही. तर मी तो उद्या शक्यतो जमला तर टाकेल एडिटिंग करून, कारण म्हटलं चला आपल्या घरामध्ये असं वातावरण आहे, व्हिडिओ टाकायला बरं वाटत नाही, पण खूप साऱ्या ताईंना पूजाला बघायचं आहे ना, म्हणून मग तो व्हिडिओ मी उद्याला टाकेल, नक्की बघा तो. संक्रांतीचं तिने थोडंफार शूट केलेलं आहे आणि रील वगैरे बनवलेली आहे तिने, तर ते तुम्हाला उद्या बघायला मिळेल. मी काल तो सकाळी शूट केला, आम्ही 12पर्यंत केला शूट, पण दुपारी अशी घटना घडली ना, तर मग म्हटलं नको टाकायला, म्हणून मी टाकला नाही तो. तर चला आता आज तुम्हाला सर्व काही समजलं माझ्या व्हिडिओमधून, माझी यूट्यूब जर्नी, माझं महिन्याचं पेमेंट किती आहे, हे सर्व काही तुम्हाला कळालं आहे. पण काही तुमचे प्रश्न असेल, तुला बोलायचं?
पेमेंट सांगितलं का?
<laughs> पेमेंट सांगितलं ना आपलं जे काही आहे आपलं ह्याच महिन्याचं पेमेंट आपल्याला 1,35,000-40 मिळालेलं आहे, त्यात पण आपलं टॅक्स कट होईल ना.
हा? किती सांगितलं?
आणि मंथली पेमेंट आपलं किती 70, 75, 80 असं मिळतं, म्हणजे 80 नाही पण 70-75च्या आसपास मिळतं मंथली. आणि कोलॅबरेशन ॲडचं वेगळं असतं, म्हणजे ते आपलं 1 लाखाच्या आसपास जातं ना. आपल्या बिझनेसमधून आपल्याला किती मिळतात, कारण बिझनेसचा सर्व काही हिशोब राहुल दादाकडे असतो, तो सांगेल किती मिळतो आपल्या बिझनेस लाडू मसाल्याचा आपल्याला महिन्याला.
1 ते 1.5 लाखापर्यंत.
तर हे बघा, त्यातून पण काही खर्च वगैरे मायनस वगैरे होतो. तर तुम्हाला आता समजलं, राहुल दादाने पण सांगितलं. आणि जे काही असेल
नाही, ते पेमेंटचं मी तुम्हाला सांगू का? तुम्ही पण कॅल्क्युलेट करू शकता. काय करायचं, एक आहे ना RPM असतो, तो RPM म्हणजे ना 1000 व्ह्यूजला, म्हणजे 1000 व्ह्यूजचा RPM असतो. तर 1000 व्ह्यूजला किती पैसे भेटले?
20 रुपये.
हां, तसं ॲव्हरेज आहे ना, कोणाचा RPM कमी असतो, कंटेंटनुसार असतो. तर कोणाचा RPM कमी असतो, कोणाचा RPM जास्त असतो. तर ब्लॉगमध्ये असताना त्यांचा पण RPM मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगतो. नॉर्मली 17 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत, त्याच्यात वरती खाली होतो. नाही, आमचा ॲव्हरेज RPM सांगत नाही कोणी RPM, पण आमचा RPM आहे ना किती एकोणावीस ते 23-24 पर्यंत असा वरती खाली होत राहतो. आणि आता मी तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो. इन केस आपल्याला किती 50,000 व्ह्यूज गेलेले, 50,000 व्ह्यूज म्हणजे 1000 व्ह्यूजला 20 रुपये धरू आपण, तर 50,000 व्ह्यूजला किती? आता 50 इंटू किती, किती रुपयांनी भेटतं आपल्याला? 1000चा RPM किती? 20 रुपये समजा. 20 म्हणजे किती, किती आले? 1000 रुपये. म्हणजे 50,000 व्ह्यूज गेले ना भाऊ, किती पैसे भेटतात आपल्याला? 1000 रुपये भेटतात. तुम्हाला ते कोणी पण सांगेल युट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर. आणि इन केस समजा आता आम्हाला 1-1 लाख व्ह्यूज जात होते ना, तर आमचा RPM समजा समजा 100 इंटू RPM किती? 20 रुपये, 2000 रुपये. म्हणजे 1000 व्ह्यूज गेल्यावर 2000 रुपये असं. आणि RPM वरती खाली पण होतो. आता ॲव्हरेज आमचा पूर्ण चॅनलचा RPM आहे ना 22 रुपये ॲव्हरेज. तर 1 लाख व्ह्यूज इंटू 22 किती होता? 1 लाख व्ह्यूजला 2200 रुपये. आणि आता त्या एका ताईंनी आमची ती युट्यूबची इन्कम सांगितली, तर त्यांनी म्हणजे बरोबर सांगितली, पण त्यांनी केलं काय माहिती का? आमच्या व्हिडिओला त्या महिन्यामध्ये संगीताचे तीन तीन पार्ट होते, सगळ्यांना कॉपीराईट आहे.
बोलली ते सगळं मी.
हा, पण मग कॉपीराईटला आहे ना पैसे नाही भेटत.
नाही तर तेवढा भेटला असता.
हो, नाही भेटला असता आम्हाला तेवढा.
ह्या महिन्याचा.
पण आणि त्याच्यात पण आता तू जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती आहे का पूजाच्या लग्नाचं किती म्हणजे एवढं इंटरेस्ट होता, त्याच्यामुळे व्ह्यूज गेले. आणि बाकी आम्हाला नॉर्मली ना, नॉर्मली रोज ना 50,000 व्ह्यूज फिक्स असतात म्हणजे रोजच्या ब्लॉगला. मग तुम्हाला सांगतो, 50 इंटू आपण आहे ना 22 करू, जाऊ द्या, किती? 1100 रुपये. आणि इंटू किती दिवस ब्लॉग करतो आम्ही? तर महिन्यातून 3 दिवस, 30 दिवस इंटू 30 किती? 33,000 रुपये. पण याच्यात कधी कधी काय होतं का, कधी 50,000 व्ह्यूज गेले, कधी 70 गेले, कधी 1 लाख गेले, असं करून तो कितपर्यंत जातो, डबल होतो. डबल तर नाही होत एवढा, ते एखादी व्हिडिओ, मागचे व्हिडिओ काही काही व्हायरल नाही, मागच्या व्हिडिओ आहे ना त्या महिन्याच्या नाही, त्याच्या आदल्या महिन्याच्या व्हिडिओ.
एखादी व्हायरल जाते.
कसं असतं का पूर्ण आजचा जो दिवस आहे ना, पूर्ण युट्यूबवर जेवढे व्ह्यूज आलेले आहे ना तेवढे कॅल्क्युलेट होतात आणि त्याचे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पैसे भेटतात. तर त्याच्यानुसार मी नॉर्मली सांगतोय तुम्हाला, जर आम्ही मागच्या महिन्यांचे ते पैसे जर सोडले तर नॉर्मली 50,000 डेली व्ह्यूजने आम्हाला 33,000 रुपये असे भेटतात. आणि त्याच्यात म्हणजे जर व्हिडिओ व्हायरल गेली तर 40 भेटतील, पण मग मागचे महिन्यांचे व्हिडिओचे काउंट करून असे 70-75 पर्यंत जाता पैसे. आणि ते पण आता जात आहे. म्हणजे आता तरी थोडं थोडं कसं आहे, आता लग्न झालेलं आहे, हा, परत तो ग्राफ आहे ना खाली, परत जिथं आहे तिथं.
कमी झाले. खाली येतो.
आता त्या लग्न म्हणजे त्या सीझन मध्ये तेवढे पैसे भेटले, असं नाही का रोजच भेटत. हा, एवढं आहे.
रोजच भेटत.
कधी कधी तुम्हाला माहिती का, जर व्हायरल गेला ना, एक व्हिडिओ टाकली ती व्हायरल गेली, दुसरी टाकली तिसरी गेली, असं जर व्हायरल. आता आमचे आधी मसाले लाडू, सॉरी मसाले करायचो, ते वडे कुरड्या केले ना, तेव्हा व्हिडिओ टाकली एका दिवसात 1 लाख, 2 लाख, 3 लाख अशी व्हायरल जायची. त्यावेळेस आम्हाला एक दिवशी तर 10,000 रुपये भेटले होते एका दिवसात. असं असतं, भेटतं, जेव्हा व्हायरल जाऊ तेव्हाच भेटतं. आणि जेव्हा नॉर्मली ब्लॉग चालू असतात तेव्हा असेच राहतात. आणि असं आणि या महिन्याचा एवढा त्या ताईनी ना एवढा सांगितलं पेमेंट, त्यांची पण चुकी नाही.
त्यांनी आज परत क्लिअर केलंय, त्यांनी पण क्लिअर केलं.
हा, हो हो, नाही त्यांची पण चुकी नाही, पण त्यांना माहिती नव्हतं का कोणत्या व्हिडिओला तुम्हाला नाही दिसत का कॉपीराईट.
कॉपीराईटचं माहीत नव्हतं.
हा, मी दाखवतो तुम्हाला, मी ना तुम्हाला आहे ना कॉपीराईट आहे ना, कॉपीराईट दाखवतो किती पडलेले व्हिडिओला. आणि कॉपीराईट जर पडला तर त्या व्हिडिओचे पैसे नाही भेटत. माझ्याकडे आहे हे बघा, हे बघा, पूजाचा शुभ विवाह, त्याला कॉपीराईट आला. हे रेड रेड असतं ना, रेड डॉलर, त्याला कॉपीराईट. हा, त्याच्यानंतर खाली आता लग्नाच्या सीझनमध्ये दाखवतो मी तुम्हाला. हा एक इथं पण एक कॉपीराईट आला आणि त्याला व्ह्यूज पण बघा, एक याला 92,000 व्ह्यूज आहे. आणि हे काय नाही, हे बघा, हे कॅल्क्युलेशन केलं त्यांनी 1.5. आणि त्यांनी सांगितलं ते ओपन केल्यानंतर थोडेसे जास्त असतात. किती इथं पण म्हणजे 1 लाख 1.5 लाख व्ह्यूज आहे याला, त्याला पण कॉपीराईट आहे. हां, 1.5 लाख व्ह्यूज आहे. त्याच्यानंतर एक याला 1 लाख म्हणजे 1,10,000 व्ह्यूज आहे, त्याला कॉपीराईट आहे. 1,07,000 त्याला पण कॉपीराईट आहे. 1,08,000 त्याला कॉपीराईट आहे. एवढ्या व्हिडिओला कॉपीराईट गेलेले. ते लग्नामध्ये आम्ही ते पैशांचा विचार नाही केला, लोकांनी एन्जॉय केला पाहिजे सगळ्यांनी.
म्हटलं तुम्हाला आनंद म्हणून आम्ही ते दाखवलं सर्व काही.
हा, आणि ते जर कॉपीराईट पडून दिले नसते आम्ही, तर त्या ताईंनी आम्हाला किती सांगितलं होतं पेमेंट, 1 लाख किती 90,000.
90 95 भेटलाच असतं ते, भेटला नाही, नाही त्याच्यापेक्षा जास्त नाही तेवढं.
हा, त्याच्यापेक्षा जास्त भेटला असता. हा, त्याच्यापेक्षा 10-20 हजार जास्त भेटला असता. पण मग कॉपीराईट पडले ना तर तेवढा नाही भेटलाय. आणि म्हणजे भेटलाय 1 लाखाच्या वरतीच भेटलाय, पण मग ती फिक्स अमाऊंट एवढा पण नाही भेटला, 1 लाखाच्या थोडं पुढं. ती करेक्ट अमाऊंट मी सांगू नाही शकत तुम्हाला. पण मग या महिन्याचाच भेटलाय. बाकीचे तुम्हाला वाटत असेल युट्यूब मधून व्ह्यूज म्हणून एवढा पैसा भेटतो, तर एवढं नॉर्मली आप भेटतं. आता 4 लाख सबस्क्रायबर आहे, रोजचे 70-80 हजार व्ह्यूज आहे, त्या मानाने महिन्याला पेमेंट तेवढं बरोबर आहे, 70-80 हजार पेमेंट बरोबर आहे. पण मग एवढं पण नाही भेटत. आणि पैसे युट्यूबवरून जास्त कसे काय भेटतात, स्पॉन्सर असताना म्हणजे आपले ही कंपनीची ॲड आली, त्या कंपनीची ॲड आली, त्यांचे पैसे जास्त भेटतात.
त्यांचे पैसे चांगले.
हा, त्यांचे पैसे जास्त भेटतात आणि मेन तेच असतो. आणि आम्ही असं युट्यूबच्या भरोशावर नाही, तर आम्ही आमच्या बिझनेसला जास्त डिपेंड आहे.
बिझनेस आम्हाला जास्त वाढवायचा आहे, कारण युट्यूब चॅनल हे फक्त 3-4 वर्ष किंवा ते 5 वर्ष चालू शकतं.
हो हो, हा,
आपण आयुष्यभर युट्यूब चॅनल नाही चालू शकत, नंतर आपले व्ह्यूज कमी होतात, चॅनल डेड होतो,
हो. आता तर म्हणजे ऑडियन्स बोर होतील असं.
ऑडियन्स तेच तेच बघायला बोर होती.
हो.
त्यामुळे मला पण माहिती आहे की मी फक्त अजून जास्तीत जास्त किंवा कमीत कमी 1-1.5 वर्ष करू शकते. राहुलचं लग्न होईपर्यंत फक्त व्लॉगिंग करू शकते. नंतर मी व्हिडिओ नाही करणार आहे, आपला बिझनेसच चालू ठेवणार आहे, कारण सर्वच हँडल नाही करता येत. खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत होते आणि जसं वय वाढतं तसं आपल्याला कमजोरी पण येते, हे तुम्हाला पण माहिती असेल. मी आता फिट आहे, एनर्जी माझ्या ठीक आहे, मी ताईंना मदत पण घेते माझ्या सोबतीला, म्हणून हे सर्व काही हँडल करते. पण पुढे एवढं मला जमेल की नाही जमेल मला पण माहिती नाही, सांगता येत नाही. म्हणून मी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ कमीत कमी 1-1.5 वर्षच टाकू शकते, त्याच्या पुढे नाही जास्त. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना माझं मंथली पेमेंट किती कसं मिळतं सांगितलं, पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून हा इथेच एंड करते. या पुढचा पार्ट 2 माझी यूट्यूब जर्नी नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.